नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सुकट घालून कांद्याची पात कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी तरी एक जुडी कांद्याची पात मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे बारीक चिरून आणि चाळणीमध्ये ठेवलेले पाणी नितळायला. आणि एक वाटी मी बारीक सुकट घेतलेली आहे, बघू शकता. तुम्हाला जर जास्त घालायची असेल तर जास्त घालू शकता. लसूण आणि हिरवी मिरची हे मी मिक्सरला बा बारीक करून घेणार आहे. तर जवळजवळ सात आठ लसणाच्या पाकळ्यात आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे कसं जरा झणझणीत भाजी असेल ना तर छान वाटते खायला. तर मिरच्या जरा बारीक करून घेते, दोन तुकडे करून टाकते, म्हणजे आपली लवकर बारीक होईल, नाहीतर असं जाडसर जाडसर मोठी मोठी राहते अशी मिरची. तर बारीक करून घेते. आता मिक्सरला फिरवून घेते. तर हे बघा अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. तर आता तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि मी लोखंडी तव्यातच बनवणार आहे. तर ही सुकट आधी आपण भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. मीडियम गॅसवरती आपल्याला भाजायची आहे, जास्त करपू द्यायची नाही, हलकीशी अशी भाजून घ्यायची आहे. तर हे बघा झालेली आहे आपली सुकट भाजून. आता मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. त्याच्यात पाणी टाकून आपण स्वच्छ धुवून घेऊया हिला. दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची, म्हणजे काय माती वगैरे असेल तर खाली राहते. आता तोच तवा मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि आता एक पळी तेल घालते त्याच्यामध्ये. तेल गरम झालं की थोडंसं जिरं घालते. आता हिरवी मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतलेलं आहे ना, ते घालायचं याच्यामध्ये आणि चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित. मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक बारीक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालायचा आहे याच्यामध्ये. तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, म्हणजे आपला टोमॅटो पण बारीक होईल लवकर मीठ घातल्यामुळे. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला टोमॅटो आता मस्त बारीक झालेला आहे. आता पाव चमचा हळद घालते मी याच्यामध्ये आणि पुन्हा हे असं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये आपण धुवून घेतलेली कांद्याची पात घालायची आहे. तर पात जरा जास्त आहे, शिजल्याच्या नंतर ती बारीक कमी होते. तर सगळी पात मी घातली आहे तव्यामध्ये. आता ही सगळी वर खाली करून घेऊया व्यवस्थित. थोडीशी शिजत आली ना की मग जरा कमी होईल. थोडंसं आता हलवायला थोडा त्रास होतोय मिक्स करायला.
तर हे बघा जरा कमी झालेली आहे आता. आता याच्यामध्ये आपण ही सुकट पाण्यामध्ये ठेवलेली ती धुवून घेतली दोन तीन पाण्याने आणि चांगली पिळून घेतली, पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये अजिबात. आणि ती सुकट याच्यामध्ये घालायची भाजीमध्ये, कांद्याच्या पातीमध्ये. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पालेभाजी कुठली असली तरी तिला पाणी सुटतंच, तसं कांद्याच्या पातीलाही पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. मध्ये मध्ये चेक करायची, नाहीतर खाली करपू सुद्धा शकते. थोडंसं पाणी राहिलेलं आहे, हे पाणी आपल्याला आटवावं लागेल. तर थोडा वेळ अजून झाकण न ठेवता मी अशीच तव्यामध्ये ठेवणार आहे थोडा वेळ. तर बघू शकता पाणी चांगलं आटलेलं आहे आता याच्यामधलं. आणि मस्त अशी आपली कांद्याची पात सुकट घालून केलेली तयार झालेली आहे, मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ही भाजी बनवायचा प्रयत्न करा. आणि शक्यतो लोखंडी कढई असेल किंवा लोखंडी तव्यामध्ये खूप छान होते, चवीला पण मस्त लागते. तर मंडळी तयारच आहे आपली कांद्याची पात, सुकट घालून केलेली कांद्याची पात. तर मंडळी नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, हाईप करा आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.